दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update 25 july 2024 सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे वजा 10.63% आहे आणि सकाळपासून ते 4% वधारलेलं आहे. उजनीमध्ये येणारी दौंडजवळची पाण्याची आवक ही वाढून 80,000 क्युसेक इतकी झाली. 79,043 क्युसेकनं विसर्ग उजनी जलाशयात मिसळतो आहे आणि ही आवक आता वाढत जाणार आहे. पहाटेपर्यंत 1,50,000 क्युसेकनं पाणी उजनी जलाशयात दौंड जाऊन मिसळेल, तर उद्या सायंकाळी 1,70,000 ते 1,90,000 क्युसेकच्या आसपासचा विसर्ग हा उजनी जलाशयामध्ये मिसळणार आहे. मोठ्या प्रमाणात पाणी वरच्या धरणांमधून सोडलंय. तसंच घाटमाथा आणि भीमा खोऱ्यात यासह उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. आज सायंकाळी 6 वाजता उजनी धरणामधला एकूण पाणीसाठा हा 57.96 TMC इतका होता. धरण रात्रीतनं उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास सुरुवात होईल. अद्याप 5.69 TMC पाण्याची गरज आहे धरणाला उपयुक्त पाणी पातळीत भरण्याकरता. मात्र येणारी जी पाण्याची आवक आहे ती पाहता उजनी आता उपयुक्त पाणी पातळीत भरण्यास लवकरच सुरुवात होईल आणि उद्या येणारी जी आवक आहे त्यामुळे धरण झपाट्याने भरणार आहे. यंदा धरण क्षमतेने म्हणजे 110% भरेल अशा आशा पल्लवित झालेल्या आहेत. दरम्यान घाटमाथा भीमा खोरे परिसरामध्ये आजही पाऊस आहे. खडकवासला धरणात सोडण्यात येणारं पाणी कमी करून 15,000 क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. वडिवळे, कासारसाई यासह मुळशी धरणातूनही पाणी सोडलं जात आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा पुण्याचा पाऊस आणि खडकवासला धरणा यासह मुळशी कासारसाई धरणात सोडलेल्या पाण्यामुळे वाढत आहे आणि हा विसर्ग दुपारी 1 लाख क्युसेक्सच्या पुढं गेला होता. दरम्यान आता खडकवासला धरणातनं सोडण्यात आलेलं पाणी कमी केल्यामुळे तो विसर्ग थोडा कमी होईल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.